गौरी विज्ञान बर्दे. मी आदर्श माध्यमिक विद्यालय शिर्डी येथे दहावीत होते. काल आमच्या शाळेचा निकाल लागला आहे, त्यात मला 90% मिळालेले आहे. हे 90% म्हणजे माझ्या एकटीचं कष्ट नसून तर माझ्या आईवडिलांचंच तसेच आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांचे यश आहे. आमच्या शाळेतील Patil sir, Kekani sir, Mujmule sir, Gawali sir, तसेच Rane madam, Shinde madam, Khule madam या सर्वांनी ते वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शनामुळेच मी आणि माझ्यासारखे अनेक विद्यार्थी हे घवघवीत यश प्राप्त करू शकलो आहोत. त्यामुळे या सर्व शिक्षकांना माझा आणि माझ्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांचा कोटी कोटी धन्यवाद. जर तुम्हाला सुद्धा असं यश, घवघवीत यश प्राप्त करायचं असेल तर हे गरजेचं नाही की रात्र रात्रभर जागून अभ्यास करणं किंवा सकाळी लवकर उठून अभ्यास करणं. त्यासाठी तुम्ही फक्त तुमचं मेडिटेशन आणि क्षणातला क्षण तुम्ही अभ्यासासाठी घालवा किंवा तुमच्या टीचर्सनी सांगितलेल्या सगळ्या सूचना तुम्ही तसं बिहेव करा, तुम्ही असं यश मिळवू शकाल. धन्यवाद.